राम राम शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आले आलो आहेत जंगमवाडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
राम राम.
तर आपण इथं ककडीचा प्लॉट आहे हा. सरांना हळदीला आपण दहा गुंठ्यावर प्रयोग केलेला आहे शक्ती सम्राट आणि मिरॅकल ह्या आपल्या वैदिक प्रोडक्टचा. आणि त्याचा रिझल्ट बघितल्याच्या नंतर त्यांना एवढं हे एवढ्या क्षेत्राला, ककडीच्या क्षेत्राला शंभर टक्के वैदिक प्रोडक्टचा वापर केलेला आहे. तर थोडक्यात सरांचं मनोगत आपण ऐकूत. सर, तुमचं नाव सांगा,
ज्ञानोबा त्र्यंबकराव शेळके, राहणार जंगमवाडी, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट सदोतीस झिरो एक.
बरं, आपण दरवर्षी माळवं वगैरे लावतात, तर तुम्हाला समजा ककडीच लावत असताना दरवर्षी, तर तुम्हाला काय म्हणजे रासायनिक वरची ककडी आणि ह्या वर्षीच्या ककडीमध्ये तुम्हाला काय फरक काय वाटतो?
हो. हो, रासायनिकपेक्षा क्वालिटी बाज आहे.
म्हणजे क्वालिटी वाईज म्हणजे काय त्याच्यात असा फरक काय पडलाय?
हिरवेपणा एवढ्या थंडीत बी करपा नाही, काय नाही तिच्यावर.
झाडाच्या पानावर करपा नाही, काय नाही.
हो.
झाडाच्या पानाची साईज हे बघू शकतात, हे किती मोठी साईज आहे झाडाच्या पानाची, एकदम तळहाता एवढी, तळहातापेक्षा मोठी साईज आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट काहीतरी ते सेटिंगचं काहीतरी म्हणून लागले ना तुम्ही,
हो, सेटिंग प्रत्येक पानावर ककडी आहे.
ककडीची सेटिंग आहे समजा.
हो.
बर, आता हे तुमचं क्षेत्र किती आहे?
वीस गुंठे.
वीस गुंठे क्षेत्र आहे.
हो.
तर वीस गुंठ्यात याची तुम्हाला लागवड तारीख माहिती का?
वीस.
वीस नोव्हेंबर का?
हो.
वीस नोव्हेंबर म्हणजे आज वीस नोव्हेंबर, तर आज सहा डिसेंबर आहे, आज सोळा दिवस झाले.
आज झाले बघा त्याला. नाही, एक महिना सहा दिवस आहे.
हा, मग एक महिना सहा दिवस म्हणजे एक नोव्हेंबरची लागवड असणार झाली. एक नोव्हेंबरची लागवड आहे सरांची. तर तुम्हाला म्हणजे जे रासायनिक वर जे लावतात तुम्ही, तर रासायनिकपेक्षा तुम्हाला एक महिन्यात काय बदल वाटायला रासायनिक ककडीमध्ये आणि आपल्या SCT वैदिकच्या ककडीमध्ये तुम्हाला म्हणजे असं एक वर्षामध्ये काय फरक काय वाटायला एक महिन्याच्या अंतरात?
माल जास्त लवकर धरलाय ना, आणि झाडावर एकदम अशी नंबर एक क्वालिटी, कलर काळा भोर.
हा, बर बर म्हणजे जेवढं आपलं पान मोठं तेवढं म्हणजे माती बलवान तर पीक पैलवान, जे आपलं कंपनीचं ब्रीद वाक्य.
हो हो. हो. हो, बरोबर आहे.
म्हणजे आपलं पानावर जर पानात अन्नद्रव्य निर्मिती झाली की ती फळातून हे होती. तुम्ही ककडी खाऊन बघितली का?
हो, खाऊन बघितली ना, चांगली आहे चवीला.
कशी खायला? इथं ककडी आहे,
लागली.
ककडी बघा कशी कटकन वाजत या का, खाऊन बघा थोडी.
एकदम अशी करकरीत
हो
आणि चवीला बी एकदम गुळचट.
हो बरोबर.
तर इतर शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही? आजूबाजू तुमच्या गावातल्या शेतकऱ्याला आता भरपूर प्रमाणात माळवं वगैरे घेतल्या जाते तर तुमच्या गावात, तर तुमच्या इतर भागातील शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी करायला पाहिजे,
SCT तंत्रज्ञान वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
आता तुम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला जेवढं क्षेत्र आहे समजा,
हो, आम्ही तो वापरणार, शंभर टक्के वापरणार.
आता तुमच्याकडे हळद आहे, त्याच्यानंतर सोयाबीन असते, कापूस असते, तुम्हाला क्षेत्र किती आहे?
हळ हो हो. चार एकर आहे.
चार एकर. पुढच्या वर्षी चारला चार एकरवर तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करणार.
करणार करणार हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.